बार्शी बस स्थानकचं अंतर्गत कॉम्प्रीटचं काम आता दोन दिवसात चालू होईल सगळे पूर्ण खड्डे वगैरे सगळं मी आमदारपाट्यातनं सुद्धा पत्र दिलं होतं परंतु एभावरनं शासनाकडनं त्याला निधी प्राप्त झाला सगळं तुम्हाला कॉम्क्रीट पूर्णपणे त्या ठिकाणी झालेलं निसल आणि दुसरा मुद्दा जे बस स्थानक आता मी जी जे पाठीमागून सुद्धा आपल्याला काही पत्रकार परिषद किंवा सावांच्या माध्यमातून सांगितलं की आता एक माझं एक मोठं स्वप्न त्या बस स्थानकचे ग्राह्य त्यामध्ये ती जी जागा आहे ती जवळपास तीन एकर गुंटे काहीतरी जागा असावी तर त्या जागेमध्ये आपलं बस स्थानक पण आहे आणि त्याचा डेपो पण आहे त्यामुळे ती जागा आपुरी पडते आणि जवळपास शंभर फेर्या तर सोलापूर वरणच आणि आपलं बसस्थानक हे फार जास्त वर्गदळीचं ठिकाण आहे मग त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला नवीन आधुनिक बस स्थानक निर्माण करायचं त्या दृष्टिकोनातून मी तसं पत्र केलेला आहे की तयारी सुरू केली तयारी करत असताना त्या ठिकाणी डेपो न्यायचा हा त्या ठिकाणी अडचणीचा विषय होता आणि एस टी महामंडळाचं डेपो एकर जागेमध्ये नवीन बसताना कडर शॉपिंग सेंटर आणि डेपो बसणं शक्य नव्हतं त्यामुळं आपला यशवंत नगरच्या पुढच्या बाजूला ज्या जमीन आहेत त्या ठिकाणी एक गार्डनचं आरक्षण होतं त्याच्यामध्ये मी चेंजेस करून त्या ठिकाणी बस स्थानकचा डेपो अशा पद्धतीचं आरक्षण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे कारण ह्याच्या अगोदर हो मला कोणावरती टीका करण्यामध्ये का काही स्वरस्य नाही परंतु या अगोदर ही जवळपास त्या भागामध्ये बारा एकर जमिनीवरती बस स्थानक बस डेपोचं आरक्षण होतं परंतु ते उठलं आता जे काही त्या त्यावेळेसच्या गोष्टी त्या त्यावेळेस घडल्या परंतु नव्याने त्या ठिकाणी बसचा डेपो होईल आणि अलीकड बस स्थानक हा या जागेवर परत आणखी नैरेचं बनवायचं आई ह्या जागेवरती बसताना सुंदर असं होईल